नमस्कार मित्रांनो, मराठा आरक्षणावरून पुन्हा एकदा आक्रमक भूमिका घेत मनोज जरांगे पाटील यांनी मराठवाडा मुक्ती संग्राम दिनाच्या पार्श्वभूमीवर राज्य सरकारसह उपसमितीला अल्टिमेटम दिला आहे. यामुळे राजकीय वर्तुळात एकच खळबळ उडालेली आहे. दरम्यान राज्य सरकारकडून हालचालींना वेग आला आहे. मराठा आरक्षणाचा GR मागे घेणार नाही अशी भूमिका मंत्री आणि मराठा उपसमितीचे अध्यक्ष राधाकृष्ण विखे पाटील यांनी घेतली आहे. एवढंच नाही तर एकीकडे मंत्री छगन भुजबळ यांनी सरकारच्या हैदराबाद गॅजेट लागू करण्याच्या निर्णयाला तीव्र विरोध करत सरकारविरोधात दंड थोपटले आहेत, तर दुसरीकडे मराठा आरक्षणासंदर्भात काढलेल्या GR विषयी चर्चा करून मराठा समाजाला कुणबी प्रमाणपत्र कधी मिळेल याची सविस्तर माहिती विखे पाटलांनी दिली आहे. मराठा आंदोलकांवरील गुन्हे महिना अखेरीपर्यंत मागे घेण्याची प्रक्रिया राबवण्यात येणार असून यासाठी प्रत्येक सोमवारी जिल्हाधिकारी आणि जिल्हा पोलीस अधीक्षकाकडून आढावा घेऊन त्याचा प्रस्ताव समितीपुढे सादर करण्यात येणार आहे. तसेच आंदोलनामध्ये मृत पावलेल्या 96 व्यक्तींना मदत देण्याबाबत निर्णय घेण्यात आला आहे. विशेष बाब म्हणजे संबंधित जिल्हाधिकाऱ्यांकडे रकमा वर्ग करण्यात आल्या आहेत असं मंत्री विखे पाटील म्हणाले आहे. तर मित्रांनो, एकंदरीत संपूर्ण प्रकरण पाहता तुमचं या संदर्भात काय मत आहे खाली कमेंट करून नक्की कळवा.